नमस्कार सर,
नमस्कार सर.
आपलं नाव आणि पत्ता सांगा.
विष्णू सुखदेव किरगत, मुक्काम पोस्ट डोंगरगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
ओके. आता हा आपला टोमॅटोचा प्लॉट आहे, किती एकरचा आहे?
हां, वीस गुंठ्याचा.
वीस गुंठ्याचा आहे.
हां,
ओके. आता आपण ह्याच्यासाठी काय वापर केलेला आहे?
ते सॉईल चार्जर पुन्हा
म्हणजे पूर्ण एस टी वैदिकचा वापर केला आहे.
हां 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 पूर्ण एस टी टी वैदिक दिला आहे डोस.
बरं बरं. आता कधी लागण केली आहे टोमॅटोची?
दहा दहा सप्टेंबरची.
दहा सप्टेंबर, म्हणजे आज नव्वद दिवस पूर्ण झालेत.
होय, पूर्ण झाली ते आता येत्या दहा तारखेला नव्वद दिवस पूर्ण होते.
म्हणजे आता येत्या दहा तारखेला. बरं बरं. काय वाटतंय तुम्हाला, काय बदल वगैरे?
बदल काय, एक नंबर क्वालिटी.
होय.
हां, क्वालिटी एक नंबर.
बरं. सुरुवात कशी केली होती त्याच्यासाठी?
सुरुवात काय, अगोदर बेड सोडलं की मशागत करून मल्चिंग हातरून एस टी टी वैदिक डोस भरला.
हां हां हां. म्हणजे बेडमध्ये तुम्ही पूर्ण डोस भरलाय?
हो होय, एस टी टी वैदिक पूर्ण डोस पूर्ण पहिला दिला.
हां, पूर्ण शंभर एक डोस भरलाय.
होय होय, भरला.
बरं बरं. आता तोडा वगैरे काय झाला का आता?
थोडा झाला की एक.
एक तोडा झाला.
हां, एक थोडा पाहिजे माल एक सरासरी टनाई लेवल.
किती माल निघाला एक पहिल्या तोड्यात? एक टन.
पहिला तोडा म्हणजे असं कसं एक दोन दिवस टप्प्यात
हां हां, म्हणजे दोन दिवसा फरकाने.
हां हां, दोन दिवसात.
बरं बरं. आता तुम्ही हातामध्ये टोमॅटो बघू शकता, बरोबर?
हां,
असं टोमॅटो आहे का मार्केटमध्ये कुठं?
मार्केटमध्ये आपल्या माल असं मार्केटमध्ये गेला क्वालिटी चांगली ना.
हां
ह्याला पाच रुपये जादा भेटते. आता मी असतो मार्केटला कधी
हां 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 पाच रुपये जादा बसते.
हां. काय सांग?
ते पंचवीस ने गेलं तर हे तीस रुपये किलो जाते.
हे तीस रुपये आजच.
हां
सातशे रुपये कॅरेट जाते वीस किलोचं.
हां हां, आज मग सकाळी मुलगा घालून आलाय,
हां. आज क कसं गेला?
आज सहाशेने गेलं कॅरेट.
तो साश सहाशेनंच गेला.
सहाशे कॅरेट गेले,
होय, पाचशे.
हा, ते बाकी पाचशे साडेपाचशेने गेले.
हां,
म्हणजे इतरांपेक्षा रेट चांगला आहे आपल्याला.
अहो सुरुवातीपासूनच आपल्याला ती, कारण ही जी हां प्रत्येक ह्याला
तीन ते पाच रुपये जादा जादा भेटते.
हां, म्हणजे क्वालिटी चांगली आहे.
अहो क्वालिटी एक नंबर, क्वालिटीला कोणच बोट लावायसारखं नाही, कारण आपण वापरतोय ना, आपल्याला खात्री यायची.
बरं, बरोबर. दुसरी गोष्ट, आता मार्केटमध्ये बरेच शेतकरी येतात टोमॅटो घेऊन, ते तुम्हाला विचारत असतील टोमॅटो कसे काय?
होय, येतात की विचारते ती की मी म्हणतोय बाबा हे असं एस टी टीमध्ये वापरा, R M T soil charger वापरा.
हां हां. R M P H. हां हां
हां हां, ते तर खतं पूर्ण आहेत, कारण मी वापरतोय ना, स्वतः मला अनुभव आहे.
हां. बरोबर.
हां, दोन तीन वर्षाचा अनुभव आहे.
बर, कधीपासून वापरताय तुम्ही?
हां, आता एक अंदाज बावीसपासून वापरते मी, बावीस सालापासून वापरतो.
होय,
हो, गेल्या वर्षी मिरची एक नंबर आणली,
हो, मिरची, हो मिरचीला वापरली होती.
गेल्या वर्षी तुम्ही मिरचीला वापरलं होतं, आपण व्हिडिओ पण घेतला होता.
हो, घेतला होता व्हिडिओ. हां हां
बरोबर. आता त्याच बेडवर टोमॅटो आहे ना?
हां, त्याच्यावरच आहे ते.
हां.
मिरची काढून त्याच बेडवर फक्त.
आता बरेच शेतकरी म्हणतात आधी एखादं पीक घेतलं तर त्या बेडवर दुसरं पीक येत नाही,
नाही, मिरचीच पीक काढून दुसरे त्याच्यावर घेतले टमाटर.
लगेच घेतले. मिरची काढली का लगे माग रोप चिटकवली.
हां हां हां, होय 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 होय
म्हणजे आज टोमॅटो सक्सेस आहे त्या बेडवर मिरचीच्या. बरोबर. आता ह्याची हाईट जर बघितली आपण टोमॅटोची, किती हाईट
होय, आहेत आहे की काय काय ठिकाणी पाच फुटाही आहे की काही ठिकाणी.
काय सांगताय?
आता कारण भोजन खाली वाकल्यामुळं हाईट कमी दिसते ना.
साडेपाच सहा फुटाकडे जात. हा
हाईट एवढी होती कधी?
नाही, आपण कुठेही बघितलं नाही, बघितलं नाही.
कुठंच बघितलं नाही.
अहो बघायला काय पाच फूट मांडवच आहे, असं मांडव दिसते का नाही?
होय, एवढी हाईट कशी काय केली मग तुम्ही?
मांडवाची लेवल आहे काय काय. अहो ही खतं वापरल्यामुळे झाले आपलं.
हां, म्हणजे खताची ताकद आहे, म्हणजे एस टी वैदिक तंत्रज्ञानाची.
खताची खात्री आहे ना आपल्या. अहो ताकद म्हणजे रसायन कुठलं घेऊन बसलाय, रसायन आज मारलं का उद्या अजून दुसऱ्या दिवशी लगेच डाग पडायला चालू होते रसायन.
हां हां, बर,
हा, ह्याला डाग नाही, काय नाही, रेष सुद्धा नाही साहेब.
हां
मग मग
क्लिअर कट टमाटा.
हां, काहीच नाही.
रसायनची काय नाही हो, रसायन नाही, माती जाणे लक्ष नाही. फक्त अहो काय जर वापरलं नाही ना, हिथनं मोहर वापरणार बी नाही मी.
रासायनिक काहीच वापरलं नाही? हां, कधीच?
आपण पूर्ण मी आहे तो पत्र शेती करतोय ना, तीच तीच खत वापरणार.
बर बर बर. किती आहे वय तुमचं आज?
माझं एक अडुसष्ट वय आहे, अडुसष्ट वय
अडुसष्ट वय, तरी तुम्ही शेती करताय आज.
होय करतोय स्वतः. ती सगळे खतं बितं स्वतः फवारणी स्वतः करतोय फवारणी.
फवारणी तुम्हीच करता का?
हो, द्राक्षे बाग केली साहेब.
आता तुम्ही एस टी वैदिक सोबत शेती करताय, त्याच्यामुळे तुम्हाला काय प्रॉब्लेम पण नाही येत,
होय, अनुभव आहे ना. काय सुद्धा अडचण आहे पडत्या, किती पाऊस पडते पण माल फुटणार नाही आणि कुजणार नाही, काहीच नाही.
काहीच नाही. पहिले तुम्ही केमिकल वापरत होता,
हां, सुरुवातीला केमिकल वापरत होतो अनुभव.
काय समस्या येत होती?
हा काय माहिती आहे का, तू काही सुद्धा उपयोग नाही बघ, ती भरपूर तोटे जाण्याचे लक्षण आहे.
हां हां
सुरुवातीला जरा झलक धावते, दोन दिवसानं परत पार घायला होते.
हां, म्हणजे दारुड्या माणसासारखं.
हां, दारू पेल्यावर ताट हे झाले, दारू उतरली का मान टाकली.
हां, नशा आहे तोपर्यंत ठीक आहे, नशा संपली का संपलं.
हां, नशा संपली.
पण आपले एस टी वैदिक कशी आहे नशा?
अहो कायम टाईटच मान राहणार, मान हां मान वाकत नाही ती.
टायटच कधीच नाही.
अहो वाकणारच नाही ना, कारण आपण वापरलाय म्हणून आपल्याला अनुभव आहे ना.
बर, होय, बर बर.
हां,
आता सेटिंग जर बघितलं आपण, सेटिंग किती आहे झाडाला?
झाडाला काय मोजलं काय ना आता.
आता आपण इथं सेटिंग सुद्धा बघू शकतो बघा, म्हणजे पंजामध्ये सेटिंग आहे. हां, कुठेही बघा आपण इथे जर आपण सेटिंग बघितलं पंजामध्ये सेटिंग आहे, बरोबर.
होय होय म्हणजे आहे. होय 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 होय.
हे बघा, म्हणजे फुलगळ वगैरे काहीच नाही कुठं. हां,
फुल फुल कुठं दिसते का तुम्हाला खाली?
कुठंच नाही गळलेलं, एकदम जबरदस्त सेटिंग आहे ना.
कुठंच नाही. आज तीन महिने पूर्ण होतं ते फुलगळ म्हणून काहीच नाही.
हां, काहीच नाही.
काही
असं सेटिंग होतं का पंजामध्ये कुठं?
आपण स्वतः तर अनुभव, आपण स्वतः कसं आहे माहिती आहे का, आपण काही दुसऱ्याच बघितलं नाही.
हम्म. हां,
आपण मी जर म्हणलो बाबा ही खत वापरा, पण तेच ते धाडस वाढत नाही ना.
बरोबर.
धाडस म्हणजे धाडस करत नाही, भेटी म्हणजे कसं आहे, बे बेहणार आहे मागं देव लागणार, त्याचा काही प्रश्न नाही.
हां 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 बरं बरं. आता तुम्ही तंत्रज्ञान वापरतोय, मातीमध्ये काय बदल झाला?
मातीमध्ये काय, मातीमध्ये सुपीक माती होते ह्या खतामुळं
हां हां
भुसभुशीतपणा आला.
भुसभुशीतपणा काय ना,
हां म्हणजे माती सुपीक झाली. पहिली तुमची माती नापीक होती,
हा नापीक होती, त्या रसायनामुळं नापीक झाली हो,
बरोबर. आता एस सी टी वैदिकमुळे काय सुपीक झाली, म्हणजे तुमचं पिकं पण चांगली लागली.
सुपीक झाली. तिकडं तुम्हाला सांगतो काळोखी नेहमी राहणार.
होय, काय सांगता?
नाही इथं कुठं तुम्हाला प्लॉटमध्ये दिसतो का कुठं पिवळा काळ?
आपण पूर्ण जरी प्लॉट बघितला एकदम एक समान आणि काळकी सुद्धा एक समान आहे, बरोबर.
होय
कुठंच पिवळा नाही, बरोबर.
होय. ह्याच्याबरोबरची लागण आहे इथं म्हणा दोन किलोमीटर, त्याची फक्त फळ राहिले, पाला म्हणून नाही.
हां, एक मिनटं. हां, काय सांगता? तुमच्या बरोबरची लागण आहे का?
होय, ती रसायन आपल्याबरोबर लागण तिथं आहे, ह्या इथं आहे एक किलोमीटर अंतर.
हां, वाढ वगैरे कशी आहे त्याची?
वाढ बी कमीच आहे ती, वाढ कमी आणि नुसती फळं राहिली, पाला म्हणून नाही.
हां,
बर, तुम्ही रोपं आणताना कसली आणली होती नर्सरीतनं?
म
सागर भाऊ मला म्हणतो तर रोपं जरा नरम होती, म्हणजे अशी टाकून दिलेली होती,
हां
होय, ते म्हणजे त्याचं ही संपलेलं होतं, म्हणजे नियम संपला होता लागणीचं,
हां
दिवस संपलं होतं ते,
लावणीचा.
पुन्हा लागणीचा हंगाम संपून गेला होता.
हां
आमचं कसं नियोजन कसं झालं, बाबा रात्री ठरलं असं आम्ही दोघं ते थांबत लावूया का तर मिरची काढून लावूया.
हां हम्म
लगेच ही अर्ध काढलेलं होतं आणि लगेच फोन केला का सकाळी रोपं आली का लगेच लागण चालू केली.
हम्म
आणि टाकून दिलेली रोपं तुम्हाला दिली
हां, तर अशी तिने कोण गिराईक नेत नव्हतं, टाकून दिले रोपं केली.
आणि त्या रोपांना पैसे सुद्धा दिले नाही, तशीच रोपं आणून लावली,
काय तशीच दिली आहे आहे अशी रोपं लावली ती पण
हायशी रोप लावली.
पुढे गेलेली रोपं लागणीतनं.
हां,
नियमात म्हणजे लागणीच्या बाहेर गेलेला माल होतो.
म्हणजे येऊ शकत नव्हती.
अहो कोण त्याला नेतच नव्हती.
हा, ते ती नर्सरीवाला सुद्धा म्हणतो ते नेऊ नका तुम्ही, उग
हां हां
हां, आम्ही म्हणलं काय
मातीत जाचाल.
हां तरी पण
रोप
काय हां येऊ आगर नाही येऊ धाडस करून लावले ते.
आपण हां
धाडस करून लावले एस सी टी वैदिकच्या जोरावर एक नंबर झाला.
हां हा एक नंबर.
बर, पण आज आपण पूर्ण प्लॉट बघू शकतो, एकदम जबरदस्त आहे, बरोबर का?
होय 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 होय.
म्हणजे नर्सरीवाले सुद्धा म्हणले की येऊ शकत नाही रोप, बरोबर.
हां रोप आम्ही द्या द्या म्हणलं.
हां, काय होईल ते होईल.
हां काय होईल,
म्हणजे तुम्ही एस सी टी वैदिकच्या भरोश्यावर तुम्ही आणलं, बरोबर.
हां भरवशावर गॅरंटीवर हो, गॅरंटी खात्री आहे आपल्याला माल आणणार नाही विकणार ही म्हणूनसाठी आपण मागितलं.
हां.
तर ह्याच्यामध्ये तण वगैरे काय
कुठंच तर नाही, असं मोकळ्या जागेत एखादं देत होणार तर तुम्हाला बेड खाली कुठं दिसते का?
कुठंच नाही. आता पाठीमागे जर आपण इकडे बघितलं तण कुठंच नाही काही, बरोबर?
नाही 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 कुठंच नाही नाही बरोबर.
पूर्ण बेड एकदम चकाचक आहे, गवत पण कमी झालं.
होय, चकाचक आहे. अहो गव गवत कमी झालं, त्या पानाला ह्याला काळोखी क्वालिटी आहे, काळोखी आहे.
हां, हे पानं बघा ना कशी एकदम काळोखी, हां, ग्रीनरी एकदम जबरदस्त आहे, बरोबर का?
होय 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 पण कुठेही होय
कुठेही बघा आपण इकडे पूर्ण जरी प्लॉट बघितला एकदम जबरदस्त आहे.
होय होय
हां, बरेच शेतकरी केमिकल शेती वगैरे करतात, त्यांना काय सांगाल तुम्ही?
करतात ते आजूबाजूला आहे. आता परवा आपण तुम्ही मुलाखत घेतली त्यावेळेस ते एक श एक एकर वांगं लावले, त्याला म्हणलं बाबा ते माझ्याबरोबर मी बी डोस आणला होता त्यावेळेस भर म्हणलं होतं.
हां
होय भरूया भरूया म्हणल्यानंतर काय त्याची हे झालं काय कोणास ठाऊक, पण आता सध्या ते वांग्याचा प्लॉट आहे त्याला नुसती काटका आहे.
हां, काय सांगता?
होय बघायचं काटका आणि पाल
म्हणजे तुमचं ऐकलं नाही.
हां, बर,
ऐकलं ऐकलं नाही, फळ कुठं तर आहे पण पाला म्हणून अशी क्वालिटी नाही हो, अशी एक नंबर क्वालिटी पिकाची येत नाही, एवढं आपल्याकडे क्वालिटी.
बरोबर. म्हणजे महत्त्वाची क्वालिटी, क्वालिटी क्वालिटी चांगली असेल तरच पैसा आहे, पण आज शेतकरी क्वालिटी लक्ष देत नाही.
अहो आजकाल क्वालिटी महत्व आहे, पैसा आहे. हो क्वालिटी नाही, ती एक हे जो आपलं भोल टाकली नाही आपलं माणसाला भोल टाकत नाही ती का फसवागिरी धंदा आहे.
हां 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 हां, बरोबर बरोबर. तुम्ही एस टी वैदिक सोबत शेती करताय, आनंदाने शेती करताय.
होय हो आनंदाने करतो.
आज तुमचं वय अडुसष्ट आहे, पण एवढ्या वयात सुद्धा जोशाने शेती करताय
अडुस अडुसष्ट वय आहे आपलं. होय, कारण एस टी टीच्या हा जोरावरच करतो ना.
एस टी वैदिक, काय सांगता?
अहो, काय स्वतः अनुभव आहे हो साहेब.
आता तुमच्यासोबतचे जे काय शेतकरी आहेत
आहे ती आजूबाजूला शेतकरी आहे ती,
त्यांचं कसं आहे परिस्थिती?
त्यांची परिस्थिती काय आपण सांगण्यासारखी नाही, कारण आपण मी जे सांगितलेले शब्द ऐकत नाही ती.
हां हां हां,
पण कसं आहे ना म्हणजे बाबा ह्या वाटेन जाऊ नको, मी जाणार म्हणल्यानंतर जावा, मग काटं भेटते तर एवढंच आहे, बाकी दुसरं काय.
बरोबर,
काटं मोडलं पुन्हा म्हणायचं मी ऐकलं असतं तर बरं झालं असतं, एवढंच.
हां, बरोबर बरोबर, ठीक आहे, चालेल.
होय
आता किती डोस टाकले आतापर्यंत?
पहिलं एक भरला, परत दोन महिन्याने एक भरला, आता दोन दोन डोस दिले,
हां हां, दोन डोस दिले.
दोन झाले आतापर्यंत
दोन झाले.
बरं बरं. वरून स्प्रे वगैरे आपले सगळे,
पूर्ण ताकदीने
होय आपले जाईल तुमची प्रॉपर जी आर एम टी हे ज
शिलाजीत
शिलाजीत वगैरे, येलोस्की पण केले याला,
हा शिलाजी ते सगळे केले केले
केली केली.
बरोबर.
होय केले.
म्हणजे तुम्हाला त्याच्यानं फायदा पण झाला, ग्रीनरी वगैरे आलेली, बरोबर?
होय आले काळू घ्या साहेब.
ओके, काळोखी आहे ना?
होय काळू घ्या.
बरं बरं. म्हणजे दुसरा कुठला बाहेरचा स्प्रे घ्यायची गरज पडली नाही,
अहो गरज लागणार बी नाही, घेणार बी नाही, गरज बी पडत नाही.
बरोबर. म्हणजे माती तुमची सशक्त झाली, त्याच्यामुळे पीक चांगलं आलं, त्याच्यामुळे रोगाला बळी पडलं नाही.
होय होय आले नाही नाही रोगाला.
ओके, शेवटी काय संदेश द्याल इतर शेतकरी मित्रांना?
हो शेतकरी मित्रांनो त्यांनी काय करावं माहिती आहे का, एस टी डी वैदी शेती हा शेती करावी, शंभर टक्के विजय होणार, गॅरंटी वा.
हां, एस टी वैदिक, हां हां, मातीला वाचवलं पाहिजे.
होय
आता जर आपण माती वाचवली तर पुढच्या पिढीला चांगली माती भेटेल.
हं. होय.
बरोबर. तुम्ही मटेरियल वगैरे कुठून घेता?
इथं आपलं दुकान आहे इथं नाझऱ्यात, बोराडे बोराडे म्हणून दुकानदार आहे ते.
ओके, बोराडे सरांकडून घेता ना?
हां, बोराडे सर म्हणून मटेरियल घेतो आपण.
मग तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन करता.
होय, पूर्ण मार्गदर्शन असं करा.
सर नमस्कार,
नमस्ते सर,
आपलं नाव, पत्ता आणि शॉपचा ॲड्रेस सांगा.
माझं नाव सावंत शिवाजी बोराटे, शॉप अनकढाळमध्ये आहे, शिवसृष्टी सॉईल चार्जर अनकढाळ.
हं. ओके, चालेल, ठीक आहे, धन्यवाद.